छत्रपती संभाजीनगरमधील महावीर चौकात वाहतुकीचे नियमन करीत असलेल्या अंमलदारावर एका रिक्षा चालकाने रिक्षा चढवली. त्या धडकेत अंमलदार खाली कोसळले. त्यानंतर चालक एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पुन्हा अंगावर रिक्षा घालण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास 20 फुटांपर्यंत त्यांना फरफटत नेले. तुकाराम टाकसाळे असे जखमी झालेल्या वाहतूक पोलीस अंमलदाराचे नाव असून रिक्षा चालकाच्या विरोधात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे. त्यामुळे त्याची परिसरातून धिंड काढण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिली आहे.
काल जे आहे तर ट्रॅफिक पोलिसांच्या अंगावर गाडी टाकून त्यांना गंभीर जखमी करून जो व्यक्ती पळालेला होता त्याच्या संदर्भात जे आहे तर पोलीस स्टेशन वेदांतनगर येथे 2209 नंबरच्या CRनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. 109 BNSच्या सेक्शननुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये सदरच्या आरोपीला आम्ही रात्री 1 वाजता ताब्यात घेतलेला आहे. सदरच्या आरोपीला माननीय कोर्टासमोर हजर केले असता 3 दिवसाची PCR त्याच्यामध्ये मिळालेली आहे आणि त्यामध्ये जे आहे तर सदरची जी आहे ॲटोरिक्षा ती आम्ही जप्त करत आहोत. तरी माझं जे आहे सर्व ॲटोरिक्षावाल्यांना आव्हान आहे की त्यांनी जे आहे अशा पद्धतीचे बेशिस्त वर्तन जे आहे शहरामध्ये करू नये. माननीय CP sir, माननीय DCP madam, DCP sir सगळे जे आहेत आणि ACP sir यांच्या सर्वांच्या यांच्यावर जे आहे लक्ष आहे आणि जर अशा पद्धतीने बेशिस्त वर्तन करणार असेल तर त्यांच्यावर कडक शासन करण्यात येणार.
बेलापूरमधील एका सोसायटीच्या प्रकरणात निर्णय विरोधात गेल्याने पक्षकाराने बाजूने निर्णय लागलेल्या वकिलावर थेट जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. यावेळी वकिलाच्या शिष्टमंडळाने बेलापूर पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली असून त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई व्हावी आणि राज्य सरकारने असे होणारे हल्ले रोखण्यासाठी कायदा अंमलात आणावा अशी मागणी राज्य सरकारकडे करणार असल्याचे यावेळी वकिलाच्या शिष्टमंडळाने सांगितले.
यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे हा त्यांच्यावर हल्ला नसून हा पूर्ण वकील समुदायावर झालेला हल्ला आहे. वकील जो सर्वांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो, झटतो आणि अशा वकिलावर हल्ला होणं म्हणजे एक प्रकारे हा एक तमाशा आहे जो असे लोक करतात आणि यांना शिक्षा मिळायला पाहिजे किंवा यांना सबक शिकवायला पाहिजे. म्हणून आपली संघटना जी आहे ही आज पोलीस स्टेशनला आलेली आहे. आपण पोलीस स्टेशनला साहेबांना भेटलो, साहेबांनी NCR register केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्याला एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करू. हा झाला एक भाग वेगळा. पण हे असे भ्याड हल्ले किती दिवस सहन करायचे?
आज आपण वकील म्हणून लोकांसाठी काम करतो, झगडतो, कितीतरी पायऱ्या चढतो उतरतो, कितीतरी ऊन पाऊस बघत नाहीत आपण आणि आपण समाजासाठी काम करतो. आणि मग ही जी लोकं आहेत, तर ही लोकं जी पक्षकार समोर कोणाचे असो, आपले असो किंवा समोरच्याचे पक्षकार असो, त्यांनी आपल्यावर अशा प्रकार, आपल्या वकिलांवर अशा प्रकारचा हमला करणं म्हणजे हा एक काळिंबा फासण्यासारखं कृत्य आहे आणि अशा कृत्याला कुठंतरी बंधन घातलं पाहिजे. म्हणून माझे मित्र जे म्हणले त्या त्याच्या सांगण्याप्रमाणे जो आपल्या वकिलाचा संरक्षण कायदा आहे हा लवकरात लवकर अंमलात आला पाहिजे. याच्यासाठी आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष रामकर साहेब यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर पाठपुरावा करायचा, बार काउन्सिलकडे निवेदन द्यायचं.
ॲडव्होकेट सतीश रणदिवे. मी माझ्या कामानिमित्त सिडको JTR येथे गेलो होतो 4 वाजताच्या सुमारास आणि मला तिथे गेल्यानंतर मला कळालं की आजची हेअरिंग कॅन्सल झालेली आहे, बोर्ड कॅन्सल झालेलं आहे. आणि मग तिथे मी माझी एक जुनी ऑर्डर पेंडिंग होती, म्हणून त्या संदर्भात तिथे त्या सोसायटीची ऑर्डर झाली की नाही हे बघण्यासाठी मी तिथे जाऊन क्लर्कला जाऊन विचारलं. वाघमारे नावाचे क्लर्क आहेत, त्यांना विचारलं तर ते मला म्हटले की ऑर्डर झालेली आहे आणि ती ऑर्डर माझी आउटवर्डला दिलेली आहे, डिस्पॅचमध्ये दिलेली आहे. तर खरंच दिली की नाही मी याची खात्री जमा करण्यासाठी मी तिथे जाऊन रवी होते ते क्लर्क, आउटवर्डला टपालामध्ये असतात ते, त्यांना जाऊन विचारलं तर ते म्हटले की ऑर्डर झालेली आहे आणि कोणतरी ते एक एजेड नावाचे एजेड माणूस आहे, तो माझ्याकडून जबरदस्तीने त्या दोन्ही ऑर्डर घेऊन गेलेला आहे. तात्याबा महादेव शिंदे ह्या त्या व्यक्तीचं नाव आहे, ते घेऊन गेलेले आहे. आणि मग मी तिथे आतमध्ये रूमच्या आतमध्ये आलो, बघितलं तर ह्यांनी त्या दोन्ही ऑर्डर ओपन केल्या होत्या आणि ते ते वाचत होत्या. म्हणून मी आतमध्ये जाऊन वाघमारेंना सांगितलं की त्या माणसाकडे दोन्ही ऑर्डर कशा काय आहेत, ऑर्डर झाली तर. म्हणून वाघमारेने त्यांना त्या भोसलेला सांगितलं आणि त्याला बोलून घेतलं आणि त्याच्याकडच्या ऑर्डर काढून घेतल्या. आता त्याच्याकडच्या ऑर्डर काढून घेतल्या, त्याच्यामुळे त्याला त्याला राग आला आणि त्याने मला शिवीगाळ करत मला भिंतीवर आपटवलं आणि माझा गळा दाबून धरला त्याने. आणि तिथेच माझा मित्र उभा होता, मित्र होता, तो लगेच धावत आला आणि त्याने मला सोडवलं कसं बसं. त्याने माझा 3 ते 4 मिनिट माझा गळा दाबून ठेवला होता.
पश्चिम बंगालमधून चरसची विक्री करण्यासाठी आलेल्या तस्कराला ठाणे गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या. शनवर अली असे या तस्करचे नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी 5 कोटी 50 लाखांचे चरस जप्त केले आहे. त्याने हे चरस एका नेपाळी व्यक्तीकडून आणल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून 505 ग्रॅम वजनाचे 10 पाकिटे चरसची मिळाली. तो एवढ्या मोठ्या प्रमाणात चरस कोणाला विक्री करण्यासाठी आला असा प्रश्न उपस्थित झाला असून हे मोठे रॅकेट असल्याचा अंदाज वर्तवत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला.
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक Salil Bhosale, API Bhushan Shinde, API Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली.
त्यामध्ये संशयित इसम शनवर अली, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 5 किलो 50 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 5 कोटी 50 हजार इतकी आहे. सदर इसमास अटक करून माननीय न्यायालयाने त्याला 26 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सदरचा इसम हा पश्चिम बंगाल येथून ठाणा येथे चरस विक्रीसाठी कोणाला विक्री करणार होता, त्यामध्ये अजून कोण कोण इसम किंवा आरोपी संशयित कोण सामील आहेत का, त्या अनुषंगानं घटक 5 गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम हे अधिकचा तपास करत आहे.
येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी पालिका निवडणूक विभागाने प्रारूप मतदान याद्याही जाहीर केल्या. मात्र या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांनी सोमवारी पालिका मुख्यालयाला धडक दिली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिष्टमंडळाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली असता यामुळे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने पालिका मुख्यालयात काही काळ गोंधळाचे वातावरण होते.
कसं होईल म्हणून तर त्यांच्या अंगावर त्या प्रभागाच्या याद्या आणि रचना फेकून आलो ना आम्ही लोक. परंतु यांच्याकडे कुठलीही उत्तरं नाहीत. हे निर्लज्ज माणसं आहेत आणि ही माणसं तुम्ही यांच्या कानाखाली मारा, यांचे कपडे फाटा, यांना काळं फासा, यांना काहीही होत नाही. यांना ह्यांच्या ज्या मालकांनी जे काम सांगितलंय ते उत्तमरित्या पूर्ण करतात. म्हणजे आता मतदार याद्यांमध्ये झोळ करायचा आणि निवडणुकीला 5-5, 10-10 करोड रुपये वॉर्डामध्ये वाटायचे आणि असेच हे निवडून येतात, नाही तर यांची लायकी नाही हो निवडून येण्याची.
येणाऱ्या काळामध्ये मनसे कशा प्रकारचा पर्दाफाश?
हे बघा, आता हे आम्ही समोर आणलं सगळं, अशा अनेक गोष्टी आहेत. आता आम्ही वॉर्डावाईज जाऊ, वॉर्डावाईज जाऊन काम करू, जेवढे जास्तीत जास्त ऑब्जेक्शन नोंदवता येतील तेवढे नोंदवू आणि त्यातूनही काही नाही झालं तर मग निवडणुकीचा दिवस आहेच आमच्यासाठी. त्यांच्याकडे उत्तरच नव्हती. ते आता प्रारूप यादी जाहीर केली आहे आणि ते आम्हाला विधानसभेची यादी दाखवत होते. मग विधानसभेच्या यादीवर मतदान घ्या ना. तुम्ही जर प्रारूप याद्या जाहीर केलेल्या आहेत व प्रभाग वाईज याद्या जाहीर केल्या आहेत, मग तुम्ही आम्हाला विधानसभेच्या याद्या कशाला दाखवते ना? म्हणजे निवडणूक आयुक्त अधिकारीच विधानसभेच्या याद्या घेऊन बसल्या आणि प्रभागाची यादी पण जाहीर केलेली आहे. मग आम्ही प्रभागाच्या यादीवर काम करायचं की विधानसभेच्या यादीवर काम करायचं? प्रचंड कन्फ्युजन आहे आणि नक्की कळत नाही आम्हाला पुढे कसं जायला लागेल. नजीब जमील हा आमचा सगळ्यांचा पदाधिकारी पेक्षा जास्त मित्र होता, एक प्रामाणिक कार्यकर्ता होता. राबोडी भागामध्ये तिथल्या गरीब माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी मागील अनेक वर्ष काम करत होता. जर आमच्या जमीलची बायको उभी राहणार असेल तर मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करीन की त्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना उमेदवार देणार नाही. मला असं वाटतं की ज्या प्रारूप याद्या जाहीर केल्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड घोळ आहे. जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये बाहेरच्या याद्या घुसवण्यात आलेल्या आहेत. एक प्रभाग तर असा आहे की प्रभाग क्रमांक 3, त्याच्यामध्ये रेमंडची नावं आलेली आहेत. चार पाचव्या बिल्डिंग म्हणजे पाचव्या प्रभागातल्या लोकांची नावं तिकडे आलेली आहेत. आणि मला असं वाटतं की जर अशा प्रकारे जर मतदार घुसवणार असाल, नगरसेवकांना आवश्यक असलेले मतदार आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आणणार असाल, तर ह्या निवडणुका निष्पक्ष कशा होऊ शकतील? आम्ही अनेक झोल झालेत, ते आत्ता निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवलेले आहेत, तेही निशब्द होते, त्यांनाही काही उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. सो मला असं वाटतं की जर अशा प्रकारे निवडणुका झाल्या तर त्या जिंकणं कठीण होऊन जाईल. जोपर्यंत निवडणूक याद्या साफ होत नाहीत, त्यातल्या ज्या काही कन्फ्युजन आहेत ते दूर होत नाहीत, तोपर्यंत निवडणुका झाल्या नाही पाहिजेत. आमची अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. ज्यांची नावं वगळलेली आहेत, म्हणजे ज्यांनी विधानसभेला मतदान केलं त्यातली अनेक नावं आता महापालिकेला नाही आहेत आणि अनेक नावं अशी आहेत की जी अचानक वॉर्डात आली. म्हणजे मला एक सांगा, ठाण्यात 16,49,000 मतदार होते, आता 4.5 लाख मतदान वाढलेत. कुठून आले 4.5 लाख लोक नवीन मतदान करायला? यांची नावं कोणी घुसवली? ही सगळी पाहता बघा, एक तुम्हाला मी सांगतो, कॅल्क्युलेशन निवडणुकीचं असं आहे की आम्हाला 8-8.5 हजार मतं पडतात, निवडून येणाऱ्याला 9-9.5 हजार मतं असतात, 1000-1,500 मताने निवडणुकीचा रिझल्ट लागतो. ही जी काही 1000-1,500 मतांनी हे निवडून येतात ना, ती ही बाहेरनं आणलेली बोगस नावं आणि त्यांच्या जीवावर हे मागील अनेक वर्षापासून निवडून येऊन आम्ही ठाण्याचे मायबाप आहोत असं दाखवण्याचा जो प्रयत्न काही लोक करतायत तो चुकीचा आहे. याच्यामुळे चांगले कार्यकर्ते जे 5-5 वर्ष लोकांची कामं करतात, मेहनत करतात, लोकांमध्ये जातात, लोकांची कामं करतात, आणि अशी मुलं मग या अशा बोगस मतदानांमुळे निवडणुकीमध्ये पडतात आणि मग चांगला उमेदवार वॉर्डाला मिळतच नाही. कोणाची तरी बायको जी कधी रस्त्यावर आलेली नसते, जिचा काही राजकारणाशी संबंध नसतो, ती नगरसेवक होते आणि 5 वर्ष ती घरात बसून राहते. त्यामुळे त्या वॉर्डाची वाट लागते. माझी मतदारांना पण विनंती आहे, चिन्ह पाहू नका, काम करणाऱ्या मुलांना संधी द्या, नाहीतर तुमच्या शहराचा वाटोळा होईल एवढं नक्की.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील 3.5 वर्षाची चिमुरडी यज्ञ जगदीश दुसाने हिच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपी विजय संजय खैरनार याला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच हा खटला जलद गतीने न्यायालयात चालवावा या मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगरमधील बजाज नगर येथील महाराणा प्रताप चौकात सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने मेणबत्ती धरून जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले.
ते का अशा पीडिताला तुमच्याकडून न्याय मिळत नसेल तर आज माझ्या माता बहिणी सांगते मी का आज बाई एकाच्या सपोर्टला हजारो उभा राहा आणि अशा नराधमांना भरचौकात कापा. त्याशिवाय पर्याय आपल्याला कुठला राहिलेला नाही. कायदा सुव्यवस्था आहेच, पण आता आपण हातात कायदा घेतल्याशिवाय न्याय कुठल्या पीडिताला मिळणार नाही, याची आपल्याला खात्री बाळगावं लागणार आहे.
यासह या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.